पंधरा जुलै पासून फक्त याच नागरिकांना मिळणार मोफत राशन, नवीन नियम लागू. Get free ration. Get free ration. Maharashtra सरकारने अलीकडेच शिधापत्रिका (रेशन कार्ड) व्यवस्थेत काही महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या नवीन नियमांमुळे रेशन वितरण प्रणाली अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होण्याची अपेक्षा आहे. सर्व नागरिकांनी या बदलांची नोंद घेणे आणि आवश्यक ती कार्यवाही करणे महत्त्वाचे आहे. ई-केवायसी आता अनिवार्य. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ई-केवायसी (इलेक्ट्रॉनिक नो युवर कस्टमर) प्रक्रिया आता सर्व शिधापत्रिकाधारकांसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. यामुळे शिधापत्रिकांची वैधता सुनिश्चित होईल आणि बनावट लाभार्थ्यांना आळा बसेल. ज्या नागरिकांनी अद्याप ई-केवायसी केलेली नाही, त्यांनी ते लवकरात लवकर पूर्ण करावे. अन्यथा त्यांचे शिधापत्रिका निष्क्रिय होण्याची शक्यता आहे. आधार पडताळणी शिधापत्रिकेसाठी आवश्यक. आधार कार्डाशी शिधापत्रिकेची जोडणी करणे आता अनिवार्य झाले आहे. जुने किंवा नवीन शिधापत्रिका असो, प्रत्येक लाभार्थ्याला आधार पडताळणी करून घ्यावी लागेल. यासाठी नागरिकांनी रेशन दुकानदाराकडे जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. या प्रक्रियेमुळे केवळ खरे लाभार्थीच शिधापत्रिका योजनेचा फायदा घेऊ शकतील. कुटुंब सदस्यांची माहिती अद्ययावत करणे. शिधापत्रिकाधारकांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती नियमितपणे अद्ययावत करणे आवश्यक आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे स्थलांतर किंवा मृत्यू झाल्यास त्याची माहिती तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना कळवावी. अशा प्रकरणांमध्ये संबंधित व्यक्तीचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल. हे न केल्यास संपूर्ण कुटुंबाचे शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. अपात्र लाभार्थ्यांची नावे काढून टाकणे. सरकारने जारी केलेल्या नवीन नियमांनुसार ज्या व्यक्तींना शिधापत्रिकेची गरज नाही किंवा जे योजनेसाठी अपात्र आहे, अशा व्यक्तींची नावे शिधापत्रिकेतून काढून टाकली जातील. यामुळे खरोखर गरजू असलेल्या लोकांपर्यंतच मोफत रेशनचा लाभ पोहोचेल. अंगठ्याची पडताळणी, काही राज्यांमध्ये नवीन प्रथा. काही राज्यांमध्ये आता रेशन वितरणाच्या वेळी प्रत्येक लाभार्थ्याला अंगठ्याची पडताळणी करावी लागणार आहे. या प्रक्रियेमुळे केवळ नोंदणीकृत लाभार्थ्यांनाच रेशन मिळेल आणि गैरव्यवहारांना आळा बसेल. रेशनचे प्रमाण उच्च उत्पन्न गटासाठी कपात.
काही राज्य सरकारांनी उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी रेशनच्या प्रमाणात कपात केली आहे. यामागचा उद्देश हा आहे की अनुदानित रेशनचा लाभ प्रामुख्याने कमी उत्पन्न असलेल्या आणि गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचावा. नवीन शिधापत्रिकेसाठी अर्ज प्रक्रिया. नवीन शिधापत्रिका मिळवण्यासाठी नागरिक आता ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. या कागदपत्रांची सविस्तर यादी राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. शिधापत्रिका व्यवस्थेतील हे नवीन बदल अंमलात आणण्यामागे सरकारचा मुख्य उद्देश आहे की मोफत रेशनचा लाभ केवळ पात्र आणि गरजू नागरिकांपर्यंतच पोहोचावा. या नियमांचे पालन करून नागरिक त्यांचे शिधापत्रिका सुरळीत ठेवू शकतील आणि रेशन योजनेचा निर्बाध लाभ घेऊ शकतील. सर्व नागरिकांनी या बदलांची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आवश्यक ती कार्यवाही वेळेत करावी, जेणेकरून त्यांना कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही.